चतुरंग सैन्य अंग में उमंग धरी, सर्जा शिवाजी जंग जीतने चलत है.
गड्यांनो, तुम्ही केलेल्या पराक्रमास तोड नाही. अफजल खानाच्या वधानंतर विजापुरात हाहाकार उडाला आहे. आपण एक दोन नाही तर तब्बल 18 किल्ले जिंकले आहेत. त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला आहे. आपण आदिलशाहची उपराजधानी पन्हाळा हा सुद्धा स्वराज्यात जोडला आहे. एक ना एक दिवस हा आदिलशाह स्वराज्याचा घास घेण्यासाठी, आमचा नाश करण्यासाठी येणार हे नक्की. आपल्याला सज्ज राहायला हवे. चला गड्यांनो.
शिवाजी, शिवाजी, शिवाजी! इस शिवाजी ने हमारे पराक्रमी सुरमा अफजल खान को मार डाला. हमारे किले हमसे छीन लिए. अब उस शिवा का बंदोबस्त करने के लिए आदिल शाही ने हमें भेजा है. हमें पक्की खबर मिली है, इस वक्त शिवा पन्हाळागढ़ पर है. हम उसे वही पकड़ेंगे. हमारे साथ अफजल खान का बेटा फाजल खान भी आएगा. अपने बाप की मौत का वो जरूर बदला लेगा. चलो, हम पन्हाळागढ़ को चारों ओर से घेर लेते. तिथेच त्या शिवाजीला पकडूया. चलो.
गड्यांनो, सिद्धी जौहर स्वराज्यावर चाल करून आला आहे. हा सिद्धी जेवढा शूर आहे त्यापेक्षा तो क्रूर आहे. त्याने पन्हाळा किल्ल्याला चौफेर वेढा दिला आहे. आता काय करावे? वेढा फोडून जाणे हेही शक्य नाही. पावसाळा जवळ येतो. इथे पाऊस मुसळधार असतो, त्यामुळे हा सिद्धी वेढा उठवेल. आपण पाऊस येण्याची वाट बघू. चला गड्या. गड्यांनो, पाऊस सुरू होताच सिद्धी वेढा उठवेल असे वाटले होते, पण त्याने वेढा अधिकच कडक केला आहे. आता काय करावे?
वेढा फोडून जाणे हेही शक्य नाही. सक्त पहारा आहे, मुंगीही बाहेर जाऊ शकत नाही. आपण सिद्धीला पत्र पाठवूया. घ्या लिहायला पत्र. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो. द्या पाठवून त्या पत्र सिद्धीला. या पत्रामुळे सिद्धी जोहर गाफील राहील, वेढा उठवेल. याचाच फायदा घेऊन बहिर्जी नाईकांच्या योजनेप्रमाणे आपण काम करूया. सांगा बहिर्जी तुमची योजना सर्वांना.
गड्यांनो, आपले राजे इथे खूप महिने अडकून पडले आहेत. स्वराज्याचे काम थांबले आहे. राजांना इथून बाहेर काढून सुखरूप जाताना रात्रीचेच निघावे लागेल. तेव्हा आपण दोन पालख्या सज्ज करायच्या. पहिल्या पालखीत स्वतः राजे बसतील व दुसऱ्या पालखीत राजांचा सोंग घेतलेला शिवा काशीद बसेल. राजांची पालखी अवघड वाटेने विशाळगडाकडे जाईल, तर शिवा काशीदची पालखी राजदिल्ली दरवाजातून बाहेर पडेल. शिवा काशीदची बसलेली पालखी शत्रू सैन्याला सहज दिसेल. शत्रू शिवाजी महाराजांना पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करेल. एवढ्यात शिवाजी महाराज अवघड वाटेने निसटून विशाळगडाकडे जातील. शिवा काशीद तहाची बोलणी करेल.
योजना कठीण आहे, पण ती आपल्याला पार पाडावीच लागेल. सर्वांनी सज्ज राहा, सर्वांनी आपापली कामे नीट करा. चला गड्यांनो.
या अल्लाह, कितने महीने बीत गए तब भी शिवा हमारे हाथ नहीं आता. इस बंदे पर रहम कर, हमें कामयाबी दे.
हुजूर, हुजूर,
क्या?
शिवा का खत है.
क्या शिवा का खत आया है? पढ़ो.
लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो.
इसका मतलब शिवा हमें शरण आ रहा है. हा हा हा, बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब. शिवा शरण आ रहा है. हम सिद्धी है सिद्धी. उस शिवा को मालूम नहीं है सिद्धी क्या चीज है. अब आएगा हाथ में सफेद रुमाल लेकर, तब देखेंगे. सैनिकों, शिवा शरण आ रहा है. खाओ, पियो, नाचो, गाओ, मजे करो.